सिद्धी, अय सिद्धी, कुठे आहे तू? बाहेर ये बरं.
कोण आहे? कोण आलंय? काय चाललंय? कोण हो तुम्ही? इथं कशाला आलात?
काय नाटकं लावले तुम्ही? ए, तू सांग बरं, पुढे ये, चल.
काय आहे ग, काय प्रकार आहे हा?
अगं मम्मी, काय नाही, थांब.
एक बघा, माझं तिच्यावर प्रेम आहे आणि तुम्ही सारखे स्थळ आणताय आणि मी बी तिला शब्द दिलाय की मी लग्न करणार, तुझ्याशीच करणार. आणि तू सांग रे, तू तुझ्या तोंडाने एकदा.
तू इथं कशाला आलायस?
कशाला आला म्हणजे तू तीनदा बऱ्याच लग्न करते आणि स्थळ आले आणि मम्मी पसंत करते, मग तुला लग्न करायचं तर माझ्यावर काय राहते मग? हे बघा, असं जमणार नाही, मला लग्न करायचं तिच्याबरोबर.
कोण तुम्ही सांगणार असं? ए ए ग, इकडं लाज वाटते का तुला ही अशी नाटकं करायला? हा?
हा तर तू हाणू नका ना तुम्ही, लग्न करायचं मला त्याबरोबर.
बावळट. हा. हाणू नका म्हणजे तू कोण सांगणार आहे? चल निघ, चल.
कस काय? ऐका, मी गुढीत आलोय बरं का पोलीस स्टेशन मध्ये.
गोडीत आला असता तर चांगलं मागणं घालायला आला असता, अशी नाटकं करत आला नसता, ओरडत आला नसता, तमाशा केला नसता असा तो.
कोणी तमाशा केलेला नाही. तुम्ही तू हे बघा, मी तिला आयुष्यभर सांभाळायला मोकळं आहे. 20 वर्ष तुम्ही सांभाळले, आता इथून पुढे राहिलं मला आयुष्य सांभाळत तिचं.
अहो पण तुम्ही कोण आहात, कुठून आलात, आम्हाला काही तपास लागला पाहिजे ना.
मी एक पोरगा आहे, ती एक पोरगी, लग्न लावून द्या आमचं. तुम्हाला जमत नसलं तर मी माझ्या पद्धतीने करतो.
अरे पण ह्या अशा अवतारात आल्यावर कोण लग्न लावून देणार आहे?
अवतार काय का काय कपडे आहेत माझ्या गाव बिरायासारखं आहे ती पोरग.
अरे तू तर असा गुंड दिसतोय मला.
कधी बघितलं तुम्ही? तुम्ही बघितलं का?
अरे दिसतोयच गुंडच तू, आणि असं माझ्या मुलीला असं कसं सांभाळणार तू हिला?
तुम्हाला काय संबंध? मला
हा मम्मी, थांब.
सिद्ध, तुला ऐकायचं का?
शांत बोल ना, शांत बोल.
शांत, मी शांत बोलतो. आता त्याला मम्मीला तुझ्या गुढीत सांग की अजिबात असलं जमणार नाही, मला लग्न करायचंय.
गोडी सांगायचं असतं तर व्यवस्थित मागणी घालायला आला असता, अशा धिंगाणा करत घरात आला नसतास तू.
मी म्हणलं मला 6 महिने वेळ दे मागितला, आता अजून संपलं नाही आणि झाला वेळ तर परत होईन ना वेळ. तर तुम्ही असले स्थळ आणि हीच मला सांगा, भरमंडपातून पळून गेलो, तुम्ही काय करता?
भरमण पडून पळून जायला काय मी माझ्या मुलीला असं शिकवलं नाहीये मी, समजलं ना?
प्रेम माझ्यावर करते, लग्न दुसरीकडे लावताय, मग काय अरे अशा चुना लावून जात्यात, कळत नाही तुम्हाला. आणि काय सांगता तुम्ही?
नाही नाही नाही. ए काय ग, खरंय का हे?
आता दमदाटी करून राहता का पुरीला दमदाटी करून?
हा ते देऊ कानफड मागं ओढून एक. लाज नाही वाटत हे असं करताना? धंदे कोणत्या मुलाला कुठून आणते?
अहो कान कुठला म्हणजे रस्त्यावर पडलो काय मी?
दिसतंयच तसं. अगं तुला काय अक्कल आहे का नाही? हे ही नाटकं चालली होती का तुझी बाहेर?
अहो
ह्याच्यासाठी कॉलेजला पाठवलं होतं का तुला?
अहो हानता हानता
हा? ए, तू मध्ये पडायचं नाही. कोण तू? चल निघ.
हानता कशाला?
अजिबात मध्ये पडायचं नाही.
ए, तुला यायचं का माझ्या बरं? गुढीत यायचंय का?
अगं हे काय आहे?
काय म्हणजे लग्न करायचंय मला तिच्या बरोबर.
तू निघ बरं घराच्या बाहेर, चल चल निघ.
आता काढतात परत परत कुठं जातात?
नाही, अजिबात पाऊल ठेवायचं नाही माझ्या घरामध्ये, निघ चल. ए चल का तू पण आतमध्ये. आणि इकडे तो फोन, ह्या फोननी तुमचं वाटोळं केलंय. काय काय स्वप्न पाहिली होती मी आणि काय तुझं हे निघालेत नाटक. चल आतमध्ये हो घरात. लय शेपारलीस तू, शेपारल्यासारखं करायचं नाही. खूप नाटकं झाली तुझी. ह्या मोबाईलमुळे तुझं एवढं वाटोळं झालेलं आहे. काम करायचं, फरशी पुसायची, भांडी घासायची, मी वरतून बाहेरून कुलूप लावून जाणार आहे. अजिबात नाटकं करायची नाही तुझी. खूप खूप शिकून शिकून तू आमच्या डोक्यावर मिऱ्या वाटायला लागली चांगल्या. मी येईपर्यंत सगळी कामं झाली पाहिजे. बाद झाली तुझी नाटकं, कळलं का?
कसला एरिया वाटतोय, भारी आहे ना? पण आपले रूम लय बा पलीकडे आहे. पण मला काय वाटतं, रूमवर जायच्या आधी आपण एक फोन करू घरी, परत तू बघायचे, तुला टाकायची कंप्लेंट फिम्प्लेट.
बरं चालतंय, कर.
उतर तू, माझा नाही काही प्रॉब्लेम, तुझा लाव फोन घरी, आईला फोन लाव आणि बोल.
इकडे फोन माझा, फोन दे की.
थांब, धर.
काय
हा, सांग नंबर पटापटा टाईप कर. हां कर, हां राहून दे.
हं.
हां काय बोलू म्हणे, मी आलेले इथं.
अरे काय बोलू?
थांब मी सांगतो, मी आलेली घरून, थांब म्यूट करू दे. मी आलेली घरून, मला बघू वगैरे नाही काय, मी माझ्या मर्जीने आलेली. हां म्यूट कर, काढला. हां बोल.
थांब, बोलू दे मला, उचलू दे की.
उचललाय.
हॅलो हॅलो, हां हॅलो मम्मी. हां अगं हो आहे, मी नीट आहे. मी लग्न केलं आहे. हो, पळून जाऊन लग्न केलं आहे. हां मी नीट आहे. नाही अगं त्याच्यासोबतच केलं आहे.
घरी आलता आपल्या.
आपल्या घरी आलेलं ना, त्याच्यासोबतच केलं आहे. हां ठीक आहे, मी आहे, मी नीट आहे, मी नीट आहे. हां हां चालतं आहे.
इतकं कॅज्युअली घेतलंय घरच्यांनी, मिनिट आहे का काय खवळली
तिला बोलायला लागली म्हणून कट केला फोन.
असं झालं का? जाऊ दे आता, आपण आपण तिकडे जाऊ रूमवर. बॅग फिर ठेव. काय खाल्लंय, खायचं का तुला?
नाही नको काय.
परत म्हणायचे 10 रुपयाचं काढायचे परत माझ्याकडे आत पैसे येत लई.
गॉगल नाही आणला वाटतं आज.
आतमधून ठेवलाय.
आणलाय होय.
मग तेच आठवण आहे माझी कायमची. बस चल.
चला.
आईला लग्न कसलं करायचं होतं, मी तुला थांब म्हणतो, आता अजून 6 महिने थांबले असते मी केलं असतं ऍडजस्ट काहीतरी, आपण लग्न असं थाटात केलं असतं.
आयुष्यभर असंच ठेवलं असतंस मला. कशाचं लग्न करतोयस?
हा.
पळून आली म्हणून लग्न केलंस.
आम्ही तवा बी आधीच म्हणतो, उगा 6 महिने उकविलेत तू माझे.
ग बस, चला.
अरे एक वर्षाने ऐकते ना, एखादं लेकरू वगैरे घेऊन गेलो.
चल.
या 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 तुम्हाला रूम.